श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात बीड जिल्ह्याचं वार्तापत्र.
आगामी लोकसभा निवडणुकीसाठी बीड जिल्ह्यात तयारीला वेग, तेरा मे रोजी मतदान. बीड जिल्ह्यातल्या किसान क्रेडिट कार्डचा डिजिटल प्रकल्प जनसमर्थचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन आणि प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत जिल्ह्यातल्या शहाऐंशी महसूल मंडळात सोयाबीन पिकासाठी अग्रिम मंजूर.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर रवी उबाळे यांनी पाठवलेली ही माहिती.
आगामी लोकसभा निवडणुकीसाठी बीड जिल्ह्यात तयारीला वेग आला आहे. निवडणुकीचा कार्यक्रम घोषित झाला असून जिल्ह्यात तेरा मे रोजी मतदान होणार आहे. निवडणुकीच्या संदर्भात जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी बैठक घेऊन निवडणूक तयारीचा आढावा घेतला. बीड लोकसभा मतदारसंघातही आदर्श आचारसंहिता लागू झाली असून राजकीय पक्षांनी आणि प्रतिनिधींनी त्यांच्या मार्गदर्शक तत्वांचं पालन करावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करताना कार्यालयात पाच प्रतिनिधींनाच प्रवेश देण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. राजकीय पक्षाशी निगडीत विविध मंजुरी एक खिडकीमधून दिली जाणार आहे. निवडणूक प्रक्रियेत अधिकाधिक लोकांनी आणि विशेषतः तरुणांनी भाग घ्यावा असं आवाहनही जिल्हाधिकारी मुंडे यांनी केलं. दरम्यान भारतीय जनता पक्षानं बीड लोकसभा मतदारसंघातून माजी मंत्री पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली आहे. बीड जिल्ह्यातल्या किसान क्रेडिट कार्डचा डिजिटल प्रकल्प जनसमर्थचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन झालं. शेतकऱ्यांच्या एक लाख साठ हजार रुपयांपर्यंतच्या कर्जासाठीचे मुद्रांक शुल्क माफ करण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली. यावेळी बीड जिल्ह्यातल्या बावीस शेतकऱ्यांच्या खात्यात किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून थेट रक्कम जमा करण्यात आली. या जनसमर्थ प्रकल्पासाठी बीड जिल्ह्यातल्या महसूल आणि कृषीसह विविध विभागांनी आतापर्यंत पावणे पाच लाख शेतकऱ्यांची नोंदणी केली आहे. या प्रणालीद्वारे शेतकऱ्याला कागदपत्र विरहित आणि घरबसल्या अल्पमुदतीच्या कर्जासाठी अर्ज करता येतो. गेल्या अनेक वर्षांपासून प्रतीक्षेत असलेल्या नगर बीड परळी रेल्वेचं बीडकरांचं स्वप्न आता पूर्ण होत असताना दिसून येत आहे. आधी अहमदनगर ते आष्टी आणि आता अमळनेर ते आष्टी रेल्वेचं यवतमाळ इथून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन पद्धतीनं उद्घाटन केलं. अमळनेर इथं बीडच्या खासदार प्रीतम मुंडे या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. दरम्यान अहमदनगर बीड रेल्वे येत्या डिसेंबर महिन्यापर्यंत बीडपर्यंत धावणार असल्याचं रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी सांगितलं आहे. बीड इथं या रेल्वे मार्गाच्या कामाचा आढावा घेतल्यानंतर ते बोलत होते. येत्या काही दिवसात परळी ते शिरसाळा रेल्वे सेवा सुरू होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप दोन हजार तेवीस अंतर्गत बीड जिल्ह्यातल्या एकूण शहाऐंशी महसूल मंडळात सोयाबीन पिकासाठी अग्रिम मंजूर करण्यात आला आहे. त्याच्या पहिल्या टप्प्यात दोनशे एक्केचाळीस कोटी रुपयांपैकी दोनशे सदोतीस कोटी रुपयांचं वाटप लाभार्थींच्या खात्यात करण्यात आलं. यातल्या सुमारे साडेतीन हजार लाभार्थींची बँक खाती आधारशी जोडलेली नसल्यामुळे सुमारे पावणेतीन कोटी रुपये लाभार्थींच्या खात्यात वर्ग होऊ शकले नाहीत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना सोयाबीन विमा अग्रिम मिळाला नसेल त्यांनी संबंधितांशी संपर्क साधावा आणि आपलं आधारपत्र बँक खात्याशी संलग्न करून घ्यावं असं आवाहन जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी केलं आहे. बीड जिल्हा उद्योग परिषदेच्या वतीनं जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषद घेण्यात आली. यामध्ये पस्तीस उद्योग घटकांसोबत सामंजस्य करार करण्यात आले. या कराराची एकूण किंमत सहाशे अठ्ठावन्न कोटी रुपये आहे. या परिषदेला विविध नवोद्योजक, उद्योग संघटना, संबंधित शासकीय यंत्रणा, सामंजस्य करारधारक असे एकूण तीनशे प्रतिनिधी उपस्थित होते. बीड इथं महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. कृषी, कला, संस्कृती उपक्रमांसह विविध कार्यक्रम या महोत्सवात पार पडले.
बीड तालुक्यातल्या कुर्ला जिल्हा परिषद शाळेच्या चार विद्यार्थ्यांनी यावर्षी इन्स्पायर अवॉर्ड पटकावले आहेत. इयत्ता सातवीतील समर्थ गुंड तर इयत्ता सहावीतील कार्तिक कानडे, दीपाली मारकड आणि रुपाली मारकड या जुळ्या बहिणींचा समावेश आहे. या सर्व विद्यार्थ्यांना विज्ञान शिक्षक भाऊसाहेब राणे यांनी मार्गदर्शन केलं. एकाच वेळी चार विद्यार्थ्यांनी इन्स्पायर अवॉर्ड पटकावणारी कुर्ला जिल्हा परिषद शाळा ही जिल्ह्यातली एकमेव शाळा ठरली आहे. माजलगाव इथं राज्यव्यापी सोयाबीन कापूस शेतकरी परिषद पार पडली. दिवंगत कृषीतज्ज्ञ एम एस स्वामीनाथन यांच्या कन्या आणि कृषी शास्त्रज्ञ मधुरा स्वामीनाथन यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन झालं. उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के नफा या सूत्रावर शेतकऱ्यांच्या शेतमालाला किमान आधारभूत किंमत मिळाली पाहिजे, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. किसान सभेचे राज्य सचिव अजित नवले यांनी विविध मागण्यांचे ठराव यावेळी मांडले. परिषदेनं ते एकमतानं मंजूर केले. शिरूर इथल्या दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नूतन इमारतीचं उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती तथा वरिष्ठ पालक न्यायमूर्ती राजेंद्र अवचट यांच्या हस्ते झालं. प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश आनंद यावलकर यांनी यावेळी न्यायालयाच्या नूतन इमारतीमध्ये असणाऱ्या सोयी सुविधांबाबत माहिती दिली. अंबाजोगाई इथल्या स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातील अधिकाऱ्यांची निवासस्थानं आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांच्या वसतिगृहासाठी राज्य सरकारनं एकशे दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या निवासस्थानांच्या बांधकामाला लोकसभा निवडणुकीनंतर सुरुवात होणार असल्याची माहिती आमदार नमिता मुंदडा यांनी दिली. केज तालुक्यातील आनंदगाव इथं मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी जनजागृती फेरी काढण्यात आली. यावेळी निवडणुकीपर्यंत पुढाऱ्यांना गावबंदीचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. शिवजयंती जिल्ह्यात उत्साहात आणि विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून साजरी झाली. जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे, पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्या हस्ते शिवाजी महाराजांची शासकीय पूजा करण्यात आली.
बीड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते रवी उबाळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.